Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासंबंधीचे आवश्यक असणारे नोंदणी व मुद्रांक विभागाशी संबंधित सर्व महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, महाराष्ट्रात मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय कुठे आहे? पहा, महाराष्ट्रात मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय आपल्या पुण्यामध्ये आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 पुणे. महाराष्ट्र राज्याचे मुद्रांक शुल्क व नोंदणी विभागाचे मुख्यालय पुणे येथे आहे. या विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्याला महानिरीक्षक नोंदणी व मुद्रांक महाराष्ट्र राज्य असे म्हटले जाते, हे लक्षात ठेवा. समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, तुम्हाला आठवण करून देतो, जर तुम्ही आपला 1000 प्रश्नांचा 1000 वन लाइनर प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहात मित्रांनो, हे लक्षात घ्या. आता एक्झाम जवळ आहे आणि कमी वेळात जास्त रिव्हिजन करण्यासाठी हा प्रश्न तुम्हाला फायदेशीर आहे. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि यासाठी फक्त 49 रुपये इतकी माफक फी आपण ठेवलेली आहे. त्यासोबत आपण इंग्लिश वोकॅब्युलरीची नोट्स देखील देतो आणि यासाठी फक्त 39 रुपये फी आहे. आणि जर तुम्ही हा GKचा महाप्रश्न संच घेतला तर ती ही वोकॅब नोट्स फक्त 21 रुपयांना मिळेल आणि हे दोन्ही जरी तुम्ही घेतले तर ते फक्त 70 रुपयांना मिळेल. ओके, आता पहा, मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली कधीपासून सुरू झाली? 1815 पासून. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 1815. भारतामध्ये मुद्रांक शुल्कामध्ये कर वसूल करण्याची सुरुवात सन 1815 मध्ये झाली. ब्रिटिश राजवटी दरम्यान महसूल वाढवण्यासाठी ही व्यवस्था लागू करण्यात आली होती आणि त्यानंतर ही व्यवस्था इंडियन स्टॅम्प ॲक्ट 1899 हा कायदा अस्तित्वात आला, जो मुद्रांक शुल्काच्या अंमलबजावणीसाठी प्रमुख कायदा मानला जातो. समोरचा प्रश्न, दस्तांच्या शोधासाठी कोणती सेवा वापरली जाते? दस्तांच्या शोधासाठी ई सर्च सेवा वापरली जाते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 ई सर्च ही महाराष्ट्र शासनाची एक ऑनलाईन सेवा आहे जी नागरिकांना नोंदणीकृत दस्त रजिस्टर्ड डॉक्युमेंट शोधण्यासाठी वापरता येते. या पोर्टलवर गाव, तालुका, दस्त क्रमांक, नोंदणी वर्ष इत्यादी माहिती टाकून कोणताही दस्त शोधता येतो. समोरचा प्रश्न, महाराष्ट्र मुद्रांक शुल्क कायद्यात एकूण किती कलमे आहेत? महाराष्ट्र मुद्रांक शुल्क कायद्यात एकूण 78 कलमे आहेत. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 78 कलम. महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम 1958 मध्ये एकूण 78 कलमे आहेत. ही कलमे दस्तऐवजांवरील मुद्रांक शुल्काशी संबंधित विविध बाबींसाठी लागू होतात, जसे की शुल्क दर, दंड, अपील, परतावा, चुकून भरलेली रक्कम इत्यादी. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रात जमीन नोंदणी करताना खालीलपैकी कोणते दस्तऐवज आवश्यक असतात? महाराष्ट्रात जमीन नोंदणी करताना 7/12 उतारा आवश्यक आहे, मालकी हक्क दस्तावेज आवश्यक आहे, सर्वेक्षण आकृती आवश्यक आहे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. ओके, समोरचा प्रश्न पहा, जो 7/12 आहे तो मालमत्तेची माहिती व जमिनीचा प्रकार दर्शवतो. मालकी हक्क दस्तावेज म्हणजे मालकी हक्क दस्तावेज म्हणजेच पूर्वीचे विक्री पत्र किंवा वारसा प्रमाणपत्र. त्यानंतर सर्वेक्षण आकृती म्हणजे जमिनीची सीमारेषा व मोजमाप दाखवणारे अधिकृत नकाशे. समोरचा प्रश्न, दस्त नोंदणीची मुदत 4 महिने असते. ही मुदत कोणत्या कायद्यानुसार आहे? तर ही मुदत भारतीय नोंदणी कायदा 1908 नुसार आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, भारतीय नोंदणी कायदा 1908 8च्या कलम 23 नुसार कोणत्याही नोंदणीस पात्र दस्तऐवजाची नोंदणी ते तयार झाल्यानंतर 4 महिन्यांच्या आत करणे आवश्यक असते. जर 4 महिन्याच्या आत नोंदणी केली नाही तर विशेष परवानगीशिवाय ती दस्त नोंदवता येत नाही, हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग महाराष्ट्र राज्य हा महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या मंत्रालयाच्या अधिपत्याखाली कार्यरत आहे? तर हा महसूल व वन विभागाच्या अंतर्गत आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, महसूल व वन विभाग. ओके, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाच्या अंतर्गत कार्यरत आहे. हा विभाग प्रामुख्याने दस्त नोंदणी, मुद्रांक शुल्क व मालमत्ता हस्तांतरण संबंधित व्यवहारांचे नियमन करतो. पुढे पाहूया, महाराष्ट्र राज्याचा नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे या पदाचा कार्यभार सर्वप्रथम कोणत्या अधिकाऱ्याने स्वीकारला होता? वीणा करंदीकर यांनी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, श्री वीणा करंदीकर. ओके, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य या महत्त्वाच्या प्रशासकीय पदाचा कार्यभार सर्वप्रथम श्री वीणा करंदीकर यांनी स्वीकारला होता. हे पद नोंदणी व मुद्रांक व्यवहाराच्या नियंत्रणासाठी असून महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागांतर्गत कार्य करते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. मित्रांनो, तुम्हाला सारखं आठवण करून देण्याची हीच गोष्ट आहे की तुमच्या आता परीक्षा जवळ आलेली आहे आणि तुमच्या परीक्षेसाठी अभ्यास कसा करायचा आणि या राहिलेल्या कमी वेळात जास्त अभ्यास कसा करायचा, त्यासाठी आपण 1000 प्रश्नांचा वन लाईनर प्रश्नांचा 1000 वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच बनवलेला आहे. हे लक्षात घ्या आणि याचा उपयोग तुम्हाला कमी वेळात जास्त स्टडी करण्यासाठी होणार आहे. आणि हा प्रश्नसंच मिळवण्यासाठी तुम्हाला 98 23 93 18 27 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. आणि यासाठी फक्त आणि फक्त 49 रुपये इतकी माफक फी आपण ठेवलेली आहे. त्यासोबत तुम्ही इंग्लिश वोकॅब्युलरीची नोट्स घेऊ शकता. तिची ॲक्च्युअल प्राइस आहे 39, पण तुम्ही हा GKचा महाप्रश्नसंच घेतला तर हा फक्त 21 रुपयाला मिळणार आहे. आणि या दोन नोट्स तुम्ही घेतल्या तर त्या फक्त 70 रुपयांमध्ये मिळणार आहे. ओके, आता पहा, महाराष्ट्र राज्यातील नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचा प्रमुख अधिकारी कोण असतो? महानिरीक्षक नोंदणी व मुद्रांक. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, महानिरीक्षक नोंदणी व मुद्रांक. नोंदणी व मुद्रांक हे महाराष्ट्र राज्यातील नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचे प्रमुख अधिकारी असतात. हे पद महसूल व वन विभागाच्या अधिपत्याखाली येते आणि या विभागाच्या सर्व धोरणात्मक निर्णयाची अंमलबजावणी आणि देखरेख यांच्यासाठी ही व्यक्ती जबाबदार असते. त्यानंतर समोरचा प्रश्न, ई स्टॅम्प प्रणाली महाराष्ट्रात कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली होती? ई स्टॅम्प ही 2013 मध्ये सुरू करण्यात आली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 2013. समोरचा प्रश्न, ऑनलाईन दस्त नोंदणीसाठी सरकारने सुरू केलेली सेवा कोणती आहे? E registration. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, ई रजिस्ट्रेशन ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली ऑनलाईन सेवा आहे जी दस्त नोंदणीसाठी वापरली जाते. यामध्ये नागरिक ऑनलाईन अर्ज करू शकतात, वेळ ठरवू शकतात आणि काही दस्तावेज डिजिटल स्वरूपात सादर करू शकतात. समोरचा प्रश्न, दस्त नोंदणी करताना मुद्रांक शुल्क कोणत्या आधारावर निश्चित केला जातो? तर तो बाजार मूल्यावर निश्चित केला जातो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, बाजार मूल्य. मुद्रांक शुल्क हे दस्तामधील व्यवहाराच्या बाजार मूल्यावर आधारित ठरवले जाते. हे मूल्य संबंधित प्रॉपर्टीचे सरकारी मूल्यांकन पाहून ठरवले जाते. त्यामध्ये या दस्तामध्ये नमूद केलेल्या मूल्य जर बाजार मूल्यापेक्षा कमी असेल तरीही मुद्रांक शुल्क बाजार मूल्यावरच आकारला जातो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, IGR या संक्षेपाचा पूर्ण अर्थ काय? IGR inspector general of registration. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, inspector general of registration. IGR ही संक्षेप हा जो IGR आहे हा या इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशनचा शॉर्ट फॉर्म आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, मालमत्तेचे मार्केट व्हॅल्यू ठरवण्यासाठी महाराष्ट्र शासन कोणती प्रणाली वापरते? तर ती आहे ASR. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, ASR, annual statement of rates. Okay, ही प्रणाली वापरली जाते. त्यानंतर पुढे पाहूया, महाराष्ट्रामध्ये नोंदणी शुल्काचा दर कोणत्या आधारावर ठरवितात? ओके, महाराष्ट्रामध्ये नोंदणी शुल्काचा दर हा नोंदणीचा प्रकार, संपत्तीचे मूल्य, संपत्तीचे स्थान या सर्वच आधारावर ठरवले जातात. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ई वरील सर्व. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, नोंदणी झाल्यानंतर दस्त मिळवण्यासाठी साधारणपणे किती दिवस लागू शकतात? तर ते 7 दिवस लागू शकतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 7 दिवस. नोंदणी झाल्यानंतर दस्तऐवज ग्राहकाला किंवा संबंधित व्यक्तीला मिळवण्यासाठी साधारणपणे 7 दिवस लागू शकतात. यामध्ये नोंदणी प्रक्रिया, मुद्रांक शुल्काची तपासणी व दस्तावर आवश्यक सही स्वाक्षरी होणे यांचा समावेश असतो आणि काही कार्यालयांमध्ये प्रक्रियेनुसार हा कालावधी कमी जास्त होऊ शकतो. समोरचा प्रश्न, नोंदणी शुल्क म्हणजे काय? नोंदणी शुल्क म्हणजे दस्त नोंदवताना सरकारकडे भरावयाचे शुल्क. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, दस्त नोंदवताना सरकारकडे भरावयाचे शुल्क. ओके, नोंदणी शुल्क हे म्हणजे कागदपत्रे नोंदणीसाठी सरकारकडे भरावयाचे कायदेशीर शुल्क होय. हे शुल्क मुद्रांक शुल्कापासून वेगळे असून दस्त नोंदणीसाठी केलेल्या प्रशासनिक खर्चाचा भाग म्हणून सरकार घेत असतं. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता दस्त नोंदणीस अधीन नसतो? कोणता दस्त आहे? तर घरभाडे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, घरभाडे करार 12 महिन्यापेक्षा कमी कालावधीसाठी. ओके, घरभाडे करार जो 12 महिन्यांपेक्षा कमी कालावधीसाठी असतो तो नोंदणीस अधीन नसतो. बाकी दस्तांमध्ये विक्री करार, सेवा करार आणि गहाण दस्त हे नोंदणीस अधीन येतात आणि त्यासाठी मुद्रांक शुल्क व नोंदणी शुल्क भरावे लागते. आता पहा समोरचा प्रश्न, लिव्ह अँड लायसन्स करार कायद्यानुसार कमाल किती वर्षांसाठी वापरता येतं? तर हा 3 वर्षांसाठी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 3 वर्ष. लिव्ह अँड लायसन्स करार प्रामुख्याने घरभाडे व्यवहारात वापरला जातो. महाराष्ट्र भाडे नियंत्रण कायद्यानुसार असा करार कमाल 3 वर्षांपर्यंत वैध असतो. त्यानंतर तो नवीन करार म्हणून नोंदवावा लागतो. या करारात मालमत्ता मालकी हक्क न देता केवळ वापराचा परवानगी दिला जातो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, जर एखाद्या करारावर अपुरे मुद्रांक शुल्क भरले असेल तर तो दस्तऐवज न्यायालयात कोणत्या स्वरूपात मान्य होऊ शकतो? तर तो पुरावा, ओके, पुरावा म्हणून मान्य होऊ शकतो, हे लक्षात घ्या. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पुरावा म्हणून. जर दस्तऐवजावर मुद्रांक शुल्क अपुरे भरले असेल तर तो न्यायालयात फक्त पुरावा, एव्हिडन्स म्हणून मान्य होतो, पण पूर्ण कायदेशीर करार म्हणून मान्य होत नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न, महाराष्ट्रात गृहनिर्माण संस्थेच्या जमिनीच्या विक्री दरम्यान नोंदणी शुल्काचा दर किती असतो? तर तो असतो 1%. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 1%. गृहनिर्माण सहकारी संस्थेत जमीन विक्री करताना महाराष्ट्र सरकारने नोंदणी शुल्क 1% ठेवले आहे, जो सामान्य विक्रीपेक्षा कमी दर आहे, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, महाराष्ट्रात मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय कोठे आहे? खूप इझी प्रश्न आहे. हा प्रश्न परीक्षेमध्ये तुमच्या येणारच आहे, त्यामुळे कमेंट करायचा आहे आन्सर. प्रश्न पुन्हा एकदा पहा, महाराष्ट्रात मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय कोठे आहे? आन्सर कमेंट करायचे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली कधीपासून सुरू झाली? डिटेल पाहिलेला प्रश्न आहे, खूप इझी प्रश्न आहे. आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली कधीपासून सुरू झाली? आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र मुद्रांक शुल्क कायद्यात एकूण किती कलमे आहेत? खूप इझी प्रश्न आहे. हा प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये येण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे आन्सर कमेंट करा. आन्सर तुम्ही जेव्हा कमेंट करता त्यावेळी तुमचा कॉन्फिडन्स इन्क्रीज होतो आणि मला समजतं की तुम्ही शेवटपर्यंत आपले व्हिडिओ पाहता. ओके, प्रश्न पुन्हा एकदा पहा, महाराष्ट्र मुद्रांक शुल्क कायद्यात एकूण किती कलमे आहेत? आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पाहूया. पहा, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग महाराष्ट्र राज्य हा महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या मंत्रालयाच्या अधिपत्याखाली कार्यरत आहे? ओके, हा देखील प्रश्न मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलाय, त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025 वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे नोंदणी व मुद्रांक विभागाच्या संबंधीचे अतिमहत्त्वाचे प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण फक्त आणि फक्त एक्झामवर फोकस करून बनवलेले आहेत. हे सर्व एक्झाम ओरिएंटेड प्रश्न आहेत, त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.